मध्ये?
तर तीन महिन्यात अ, तीन महिने होण्यात आले मॅडम तीस अ, आता अ, भरपूर
तीन महिने कंप्लीट झाले. वर्कआउट स्टार्ट कर.
भरपूर बदल. हो, वर्कआउट जून पासन जून पासून झाली.
येस. झाले तीन महिन्यात. तीन महिन्यात काय बदल झालेले आहेत?
माझं शुगर लेवल एकदम नॉर्मल झाले आणि बीपीचे गोळ बी पण बीपी पण नॉर्मल झालाय माझा आता आणि वेट लॉस पण होतोय.
शुगर किती होती आपल्याला? टॅबलेट किती चालू होती शुगरची?
मला शुगरची एक टॅबलेट लागायची, पण माझी शुगर मी केव्हा पण चेक करायची ना मॅडम, दोनशे वीस, दोनशे सोळा, दोनशे दहा अशी भरायची.
ओके.
तर आता मी दोन वेळेस चेक केली, मला डाऊट गेला तरी पण, तर एक वेळेस एकशे सत्तावीस, एक वेळेस एकशे चाळीस भरले.
हा.
तर डॉक्टर स्वतः बोलले की तुम्हाला आता शुगर एकदम नॉर्मल आहे, तुम्हाला गोळी घ्यायची आवश्यकता नाही म्हणे.
डॉक्टरांनी सांगितलं शुगर नॉर्मल झाली आहे, आता टॅबलेट घेण्याची आवश्यकता नाही आहे.
हो हो हो
वा, बहुत बढिया, क्लॅपिंग क्लॅपिंग, बहुत बढिया.
हम्म.
आणि बीपी बद्दल बोलले बीपी साठी?
आणि हा बीपी पण माझा एकशे दहा भरला मॅडम. आता गेली होती मी परत चार दिवसापूर्वी, तर बीपी माझा एकशे दहा भरला.
हा.
तर डॉक्टर तुम्हाला आता बीपी पण निघून जाईल म्हणे तुमचा.
वाव, लय भारी, बहुत बढिया.
हा.
कसं वाटेल बीपी आता? शुगरची तर टॅबलेट डॉक्टरांनीच बंद केली आहे आणि बीपीची पण होणार.
बंद झाली. हम्म. हम्म.
वाव. आणि वजन किती कमी झालंय?
हो- होतंय मॅडम वजन आता अं, झालं तरी तीन के जी कमी झालंय आता या मॅरेथॉन मध्ये.
मॅरेथॉन मध्ये टोटल किती कमी झालंय वजन?
पंधरा के जी पर्यंत गेली मॅडम आता.
वाव. किती दिवसात?
अं, दोन अडीच महिन्यात झालं मॅडम माझं तरी.
दोन अडीच महिन्यात पंधरा केजी इतका फॅट लॉस झालेला आहे.
आता आतापर्यंत हा मॅडम.
वाव. इंचेस लॉस किती झाले?
इंचेस मॅडम मी चेकच नाही केल्या, पण मला जे कपडे निभायचे ते होत आहे आता.
वाव. कसं वाटतं आवडीचे कपडे व्हायला लागल्यावर? छान वाटतं ना?
खूप चांगलं वाटतं मॅडम, नवीन काहीतरी, नाही तर डिप्रेशन मध्ये जात होती मी, विचार करायला लागत म्हणजे असं की वजन वाढतंय बुवा, आपण म- असं कुठे काही बसू शकत नव्हती, जाताना त्रास व्हायचा, धाप लागायची.
येस. बरोबर.
आता बिनधास्त वर्कआउट करू शकते, कुठे पण जाऊ शकते. मांडी मारता येत नव्हती मॅडम मला, खाली बसता येत नव्हतं. सिनियर सिटीजन सोबत बसायची वेळ आली ती, चेअरवर बसायचं त्यांच्यासोबत आणि माझ्या वयाचे लोक खाली बसायचे.
हा.
मला इतकं हे वाटायचं मनाला की आपली काय कंडिशन होते. पण खरंच मी या फॅमिलीत आली, मला खूप म्हणजे खूप धन्यवाद मानते माझ्या कोचेसचे.
हा.
मी अगोदर विश्वास ठेवत नव्हती, नंतर त्यांच्यावर विश्वास ठेवायला लागली आणि मला माझा माझा फरक यायला लागला. तर मी मनापासून सांगते, खूप आनंदी मी या फॅमिलीत आली तर.
वा, बहुत बढिया, बहुत बढिया. खूपच सुंदर रिझल्ट आहे आपला. येस, आणि निश्चितच पंधरा के जी इतकं वजन कमी झाल्यावर खरंच अं, पुनर्जन्म झाल्यासारखं वाटतं.
हो.
येस, आणि आपले तर टॅबलेट पण डॉक्टरांनी बंद केल्यात, हे खूप मोठी अचिव्हमेंट आहे.
हा.
खूप खूप.